बघा, एका मुलाचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या 1/3 आहे. 12 वर्षानंतर मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या निम्मे होईल तर दोघांची आजचे वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या, इथं वडील लिहा लेकरांनो, इथं लिहा मुलगा. लक्ष द्या, बघा, एका मुलाचे वय त्याच्या वडिलाच्या वयाच्या 1/3, म्हणून इथं वडिलाचं वय यक्स, वडिलाच्या वयाच्या 1/3 ही अशा पद्धतीची मांडणी. लक्ष द्या, इथं हे वयांचे गुणोत्तर, लक्ष द्या, हे आजची वयांची गुणोत्तर. लक्ष द्या, वडिलांचं आजच्या वयाचं गुणोत्तर यक्स, मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर यक्स गुणिला 1/3, याला संक्षिप्त रूप द्या. यक्स गुणिला 1 म्हणजेच 1x, त्याला एकटं यक्स लिहिलं तरी चालते, म्हणून हा झालेला बदल प्रकर्षानं लक्षात ठेवा. ही त्यांच्या आजच्या वयाची काय हो गुणोत्तर. आता गणितातील बदल, 12 वर्षानंतर मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या निम्मे होईल. किती वर्षानंतर? 12 वर्षानंतर. मग आता प्रश्न असा, 12 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती? मग इथं लिहा ते 12 वर्षानंतरची काय हो, 12 वर्षानंतरची काय वयाची त्यांची गुणोत्तर. म्हणून इथं वडिलांच्या गुणोत्तरात 12 मिळवा, लक्ष द्या, आणि यक्स छेद 3 या मुलाच्या आजच्या वयात 12 मिळवा. ओके, हे गुणोत्तर याला संक्षिप्त रूप म्हणजेच हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 12 3 36, त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. ही त्यांच्या 12 वर्षानंतरच्या वयाची गुणोत्तर. लक्ष द्या. आता ही मांडणी लक्षात घ्या. 12 वर्षानंतर मुलाचं वय वडिलांच्या वयाच्या निम्मे होईल. मग आता इथं वडिलांच्या वयाचं गुणोत्तर यक्स अधिक 12 समोर मुलाच्या वयाचं 12 वर्षानंतरच गुणोत्तर यक्स अधिक 36 भागीला 3. ओके, लक्ष द्या. 12 वर्षानंतर मुलाचं वय वडिलांच्या वयाच्या निम्म होईल. या मुलाचं वय वडिलांच्या वयाच्या निम्म होईल म्हणून कंसाबाहेर 1/2 निम्मे यासाठी निम्मे किंवा यालाच आपण अर्धे असं म्हणतो, त्यासाठी 1/2 या अपूर्णांकाचा अवलंब आपण करत असतो. 1/2 म्हणजे काय हो? अर्धे. लक्ष द्या लेकरांनो, ही फक्त मांडणी सूत्रबद्ध पद्धतीनं करता यावी, लक्ष द्या. आता मित्रांनो हा गुणाकार करून घ्या. एक्स अधिक 12 याचा गुणाकार अंशासोबत का करतात हो सर? तर लेकरांनो कोणत्याही संख्येच्या छेदस्थानी काही जरी नसलं तरी एक हा अंक असतो. मग आता इथं बनतात हे दोन अपूर्णांक परस्परांना गुणीला असलेले. मग अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा, म्हणून एक्स अधिक 12 या पदाने केवळ एकला गुणतात, दोनला नाही. लक्ष द्या. एक गुणीला एक्स, एक्स अधिक 12, 12 गुणीला 1 12, छेदस्थानी बे एक बे, अशा पद्धतीचा हा गुणाकार. लक्ष द्या. समोर एक्स अधिक, याला आता कंसातून काढा, एक्स अधिक 36 भागीला 3. आता लेकरांनो हे 3 इकडं जाताना या पदासोबत गुणीला, लक्ष द्या. एक्स अधिक 12 छेदस्थानी 2, बराबर एकटे राहिलेले आता एक्स अधिक 36. इथं सुद्धा 3 खाली काही नाही म्हणजे 1 ही संख्या. दोन अपूर्णांक बनतात, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा. 3 गुणिला एक्स 3 एक्स सर, अधिक चिन्ह 3 गुणिला 12 36 सर. छेदस्थानी छेद लेकरांनो जसाच्या तसा, लक्ष द्या. समोर एक्स अधिक 36. आता मित्रांनो 3 एक्स अधिक 36 हे पद एकटे करा, हे दोन परस्पर विरुद्ध बाजून जाताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर, लक्ष द्या. 3 एक्स अधिक 36 माय बापांनो हे दोन आतील पदाला गुणिला आहे, 2 गुणिला एक्स 2 एक्स अधिक 2 गुणिला 36 72. आता मित्रांनो हे 2 एक्स इकडे घ्या, 36 तिकडे न्या, जातानी येतानी वजा स्वरूपात मांडा. 3 एक्स वजा 2 एक्स 72 वजा 36. आता ही वजाबाकी एक्स आणि ही वजाबाकी 36. याचा अर्थ दोघांची आजची वय किती, दोघांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर वडिलांचं एक्स मुलाचं एक्स छेद 3. म्हणून इथं एक्स म्हणजे वडिलांचं वय मिळालं, वडिलांचं आजचं वय 36 वर्ष मित्रांनो. या मुलाचं वय किती हो, एक्स छेद 3, एक्स ची व्हॅल्यू किंमत 36, अर्थात 36 भागीला 3 म्हणजे 12 वर्ष हे मुलाचं वय. वडिलांचं वय 36 वर्ष, मुलाचं वय 12 वर्ष. दोघांची आजची वय किती, 12 36. मुलाचं व त्याच्या वडिलांच्या वयाच्या इथं अनुक्रमे वगैरे द्यायला पाहिजे होतं प्रश्नामध्ये. 12 36 हा पर्याय योग्य आहे. दोघांची आजची वय किती मित्रांनो, 12 36. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही मनाला अवघड वाटणारे, बुद्धीला बोजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर ती प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.